जय भीम, मी श्याम कांबळे, सम्यक न्यूज लाईव्ह मध्ये आपलं स्वागत.
Ideal Institute of Biology, leader in biology.
Nanded Waghala महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सम्यक न्यूज लाईव्ह आपल्यासाठी घेऊन येत आहे राजकीय नेत्यांच्या खास मुलाखती. आजच्या सदरात पाहूया आजची विशेष मुलाखत.
जय भीम, मी विजय निलंगेकर, सम्यक न्यूजमध्ये आपलं स्वागत. दर्शकांनो, नांदेड वाघाळा शहर महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीची वेळ आलेली आहे. या निवडणुकीमध्ये सर्वच पक्षांचा कस लागणार असून कुठला पक्ष या महानगरपालिकेचा काबीज करू शकतो याच्या सगळ्यांची स्पर्धा लागलेली आहे. नांदेडमध्ये प्रथमच 4 वार्डाचा एक प्रभाग असे एकूण 20 प्रभाग झालेले आहेत आणि प्रथमच SC महिलेसाठी महापौर पदाचे आरक्षण सुटलेलं आहे. यामुळे SC प्रवर्गामध्ये चुरस निर्माण होऊन स्पर्धा वाढलेली आहे. एकूण 15 जागा या SC साठी सुटल्या असून यापैकी 8 जागा या महिलेसाठी आहेत. ही पूर्ण होणार असून आपल्यासोबत आता भारिप बहुजन महासंघाचे जिल्हाध्यक्ष विजय कांबळे आहेत. आपण त्यांच्याशी या निवडणुकीमध्ये पक्षांची ध्येय धोरणे काय आहेत हे ऐकून घेणार आहोत. आपल्यासोबत आहेत विजय कांबळे. जय भीम साहेब.
जय भीम सर.
एकंदरीत ऑक्टोबर महिन्यामध्ये महानगरपालिकेची निवडणूक होणार आहे. यामध्ये आपल्या पक्षाची ध्येय धोरणे आमच्या दर्शकांना सांगा आपण.
भारिप बहुजन महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष, बहुजनांचे आशास्थान श्रद्धेय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांच्या ध्येय धोरणाच्या बाबतीमध्ये, विचारसरणीच्या बाबतीमध्ये आणि नीतीच्या बाबतीमध्ये संपूर्ण भारत देशामध्ये अलीकडच्या काळामध्ये बाळासाहेब आंबेडकरांच्या पाठीशी बहुमत आणि जनमत उभा राहत असल्याचं, विशेषतः दलित उपेक्षित समाज मोठ्या संख्येनं बाळासाहेबांच्या भूमिकेचं समर्थन करत असल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतं. त्या दृष्टिकोनातून नांदेड वाघाळा महानगरपालिका ऑक्टोबर 2017 याच्या पूर्वतयारीसाठी म्हणून आम्ही नांदेड वाघाळा महापालिकेमध्ये सध्या कार्यरत असणाऱ्या, सत्तेवर असणाऱ्या पक्षांच्या चुकीच्या कार्यपद्धतीच्या बाबतीमध्ये जनतेसमोर पूर्णपणे अनालिसिस, पूर्णपणे त्यांच्या कार्याची जी दुरावस्था झालेली आहे या बाबतीमध्ये त्याचं विवेचन करून जनतेसमोर जाणार आहोत.
मागच्या काही वर्षामध्ये म्हणा की भारिप बहुजन महासंघाची परिस्थिती बिकट झालेली आहे. अंतर्गत कलह म्हणा किंवा कार्यकर्त्यांचे एवे दावे याच्यामुळे झालेले आहे आणि आपण आता नुकतेच पदभार स्वीकारले आहात, तर आपल्या पुढे फार मोठं आव्हान आहे की एकतर संघटना चालवणे, परत निवडणूक आलेली आहे तर निवडणुकीसमोर जाणं, याच्याबद्दल आपल्याला असं काय वाटतं याबद्दल?
हे बघा, भारिप बहुजन महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांची जी प्रतिमा आहे सर्व लोकांपर्यंत पोहोचलेली आहे आणि त्यांच्या इतका परखड, उजळ मात्रानं आणि स्पष्ट भूमिका मांडणारा नेता दुसरा कुठल्याही पक्षाला आज घडीला तरी उपलब्ध नाही, असं चित्र सुस्पष्ट स्वरूपामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. आता माझी नियुक्ती अलीकडच्या काळात महिना दीड महिन्याच्या काळामध्ये झाली असली आणि महापालिका निवडणुकीला सामोरं जावं लागत असलं तरी बाळासाहेबांच्या विचारांची आणि त्यांच्या धोरणांची या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विचारविनिमय लोकांशी करत असताना कुठल्याही प्रकारच्या राजकीय पक्षामध्ये हेवेदावे असतातच, काहीतरी कमी अधिक असते आणि ते वरिष्ठ स्तरावर त्या बाबतीमध्ये सर्वांचं समाधान करून सर्व प्रकारच्या कार्यकर्त्यांना घेऊन चालावं लागतं राजकीय पक्ष चालवत असताना. या प्रकारचा विचार आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनीच आम्हाला सांगितलेला आहे. त्यामुळे निवडणुकीला सामोरं जात असताना कुठल्याही प्रकारची गटबाजी भारिप बहुजन महासंघामध्ये आपल्याला अजिबात दिसून येणार नाही आणि सर्व लोकांकडून आज घडीला निवडणुकीचा कार्यक्रम डिक्लेअर झालेला नसताना सुद्धा बाकीच्या प्रस्थापित पक्ष जे सध्या सत्तेवर असणारे, सत्तेवर जाऊ पाहणारे यांच्या बरोबरीनं भारिप बहुजन महासंघाची गणना आणि उल्लेख निवडणूक प्रोग्राम डिक्लेअर होण्याच्या अगोदरच सुरुवात झालेली आहे, असं चित्र आहे.
बरं, आता आपण या निवडणुकीमध्ये किती उमेदवार देणार आहात?
नांदेड वाघाळा महापालिकेकडून एकूण 20 प्रभाग निश्चित केलेले आहेत. प्रत्येक प्रभागामध्ये 4 अशा पद्धतीनं नगरसेवकांची नियुक्ती केली जाणार आहे, निवड केली जाणार आहे. आणि एका प्रभागामध्ये मला वाटतं एका प्रभागामध्ये 5 नगरसेवक असे एकूण 81. आज घडीला आमची तर तयारी बाळासाहेबांच्या आदेशानुसार संपूर्ण 81च्या 81 उमेदवार महानगरपालिका निवडणुकीमध्ये उतरवण्याची तयारी पूर्ण आहे.
मिळतील का उमेदवार आपल्याला एवढे?
100% आतापासून लोक आमच्याशी संपर्कात आहेत.
पण काही धेवे दावे चालू आहेत, आतापासूनच काही नेत्यांना नगरसेवकाचे डोहाळे लागलेले आहेत, त्याच्यामुळे त्यांचा सुद्धा आपल्या सोशल मीडियावरती उद्रेक होत आहे, त्याला कसं सांभाळणार तुम्ही?
नाही, हा निवडणुका आल्या म्हटल्यानंतर प्रत्येक पक्षामध्ये कार्यरत असणाऱ्या कार्यकर्त्यांच्या मनामध्ये मला तिकीट मिळालं पाहिजे, मला संधी मिळाली पाहिजे, मला मोठे पद मिळालं आणि त्यांची मग भावना आणि भूमिकाही रास्त आहे, ते काही त्याला वगळता येत नाही. पण या सर्व गोष्टीवर समाधानकारक बाळासाहेबांच्या आदेशानुसार निर्णय होतील आणि कुठल्याही प्रकारचं दुमत, गटबाजी आणि विभेदन आमच्या पक्षामध्ये निवडणुकीला सामोरं जाताना आढळून येणार नाही.
नाही, मागच्या आता आम्ही पाहतोय नांदेड शहरामध्ये फिरून की आपल्या जे काही SC ward आहेत, म्हणजे काय आज आपण बोलल्या जातो जयभीम नगर, आंबेडकर नगर, प्रभात नगर, म्हणजे असे जे काही मागे मितवारामध्ये भागातले सिद्धार्थ नगर आहे, म्हणजे हे की आपले एक दलित आंबेडकरी चळवळीचे नगर असं समजले जातात, परंतु तिथे म्हणावा तसा विकास नाही. नाल्यामध्ये सगळं नाल्या भरलेल्या, रोड फुटलेले, खड्डे पडलेले, लोकांना राहण्यासाठी व्यवस्था नाही. म्हणजे आता अवस्था अशी झालेली आहे. आता यांना तुम्ही समोर कसं जाणार आहात की यांना तुम्ही म्हणजे काय तुमचा अजेंडा काय राहणार आहे की निवडणुकीमध्ये?
हा, आता महापालिका आयुक्त जे आहेत सध्याचे, त्यांच्याकडून अशा प्रकारची प्रसार माध्यमाच्या माध्यमातून माहिती आलेली आहे की 1 ऑगस्ट पासून साधारणतः आचारसंहितेचा प्रकार सुरुवात होईल. त्या अगोदर जवळपास 20 वेगवेगळ्या शहरामधल्या ज्या समस्या आहेत त्या समस्याचं निराकरण करण्यासाठी भारिप बहुजन महासंघाच्या वतीनं महापालिकेसमोर धरणे आंदोलन करण्यात येणार.
अच्छा,
त्याच्यात वेगवेगळे निवडक असे काही आहे, शहराच्या स्वच्छतेचा प्रश्न आहे, A to Z company आणि मग
नाही मला तसं नाही म्हणायचं की आता आंदोलन नाही, तुम्ही निवडणुकी समोर जात असताना मतदारांना काय सांगणार आहात किंवा तुम्ही काय करणार आहात?
सध्या सत्ताधारी असणाऱ्या पक्षानं नांदेड महापालिकेमध्ये सत्तेवर असताना कशा पद्धतीनं जनतेची दिशाभूल केली, नगरसेवकांनी कशी दिशाभूल केली आणि शहराला घाणीच्या गर्तेमध्ये कसं लोटलं, कशा पद्धतीनं करदात्यांकडून कर लुबाडला जातो पण त्याचं योग्य पद्धतीने नियोजन आणि विनियोग होत नाही, त्यामुळे सध्याची शहराची ही दुरावस्था झालेली आहे.
अच्छा, हा,
ही बाब प्रकर्षाने आम्ही पॉइंट आउट करून जनतेसमोर मतं मागण्यासाठी जाणार.
अच्छा, म्हणजे आता तुम्ही तुमचा काही मूळ अजेंडा तयार झालेला आहे का की आपण काही या मतदारांकडे जाताना आता हे मुद्दे घेऊन गेलं पाहिजे?
हो, आहे ना. आता महापालिकेमध्ये सत्तेवर असणारा पक्ष आणि प्रशासन व्यवस्था, शहरामध्ये महापालिका हद्दीमध्ये असणाऱ्या मालमत्ता धारकांना ज्या वेगवेगळ्या हेड्सखाली कर आकारणी केली जाते, ती कर आकारणी केल्याच्या नंतर लोक त्यांना आपल्या शहराचा, आपल्या नगरचा विकास व्हावा, डेव्हलपमेंटसाठी त्याचा विनियोग केला जावा ही अपेक्षा असते, पण प्रत्यक्षात तसं झालेलं दिसत नाही. उदाहरण घ्यायचं झालं तर एखाद्या मालमत्ता धारकाकडे कर थकीत झाला, दरमहा 2% प्रमाणे ते हे करतात, शास्ती लावतात त्याच्यावर.
शास्तीला.
म्हणजे वर्षाच्या दर साल दर शेकडा किती 24% शास्ती व्हायला लागली. कुठल्याही फायनान्स कंपनीकडे गेलं तर 24% व्याज आकारणी शास्ती हे करणं आपल्याला दिसून येणार नाही. अशा प्रकारचा जुलूम आणि जाचक अशा प्रकारचा कर यांच्याकडून लावला जातो.
अच्छा.
365 दिवसाचा पाण्याचा टॅक्स कर आकारणी केली जाते, 4 दिवसाला 3 दिवसाला आड पाणी सोडलं जातं. आणि मग आता त्या हिशोबाने जर बघितलं 365 भागिले 4 केल्यानंतर किती दिवसाची कर आकारणी महापालिका प्रशासनाने केली पाहिजे, याची उत्तरं त्या प्रशासनाला आणि सत्ताधाऱ्यांना द्यावे लागणार आहेत. आणि हे सगळे मुद्दे आम्ही लोकांच्या समोर मांडणार आहोत.
अच्छा, आता असं बोललं झालं की मागच्या वर्षी जे काही प्रतिमोर्चे निघाले आणि त्या मोर्चांना बाळासाहेब आंबेडकरांनी नाकारलं, म्हणजे त्यांना मोर्चे काढू नये असं त्यांचं आव्हान होतं, तरीही नांदेड शहरामध्ये फार मोठ्या प्रमाणात मोर्चा निघाला आणि त्या मोर्चाचे काही इफेक्ट म्हणजे त्या जनतेपर्यंत जे काही विचार गेले तर त्याचा काही परिणाम होईल असं तुम्हाला वाटतं का?
अजिबात नाही. या प्रतिमोर्चाच्या संदर्भामध्ये आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांची भूमिका आणि विचार अगदी सुस्पष्ट होते आणि सगळ्यात पहिल्यांदा या प्रतिमोर्चाच्या संदर्भामध्ये त्यांनी भाष्य केलं मीडियावर आणि सांगितलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या संविधानानं प्रत्येक व्यक्तीला, प्रत्येक संघटनेला, प्रत्येक समाजाला त्यांच्या मागण्या, न्याय मागण्या मागण्यासाठीचा अधिकार दिलेला आहे. आणि हा मुद्दा स्ट्रेस करून, फोकस करून बाळासाहेबांनी सांगितलं, ज्या समाजाचे हे मोर्चे निघत आहेत त्यांच्या विरोधामध्ये प्रतिमोर्चे काढण्याची अजिबात गरज नाही.
आता एक शेवटचा प्रश्न विचारतो.
हो,
निवडणूक म्हटल्यानंतर एक त्याच्या कुणाच्या आधार म्हणजे एखाद्या नेतृत्व देऊन त्याच्या आधिपत्याखाली निवडणूक लढवावी जाते असं एक प्रथा आहे किंवा एक असं हे असतं, तर असं काही आता जे SC महिलेसाठी जे महापौर पद सुटलेलं आहे तर तुम्ही असं कुठे निश्चित केलेलं आहे का की या महिलेला महापौर करायचं आहे आणि हे त्यांना दाखवून निवडणूक लढवायची, असा काही प्रकार तुमच्याकडे आहे का?
आमच्याकडं महापालिका निवडणुकीमध्ये जे आरक्षण महापौराचं महिला SC साठी, SC महिलेसाठी आरक्षण डिक्लेअर झालेलं आहे, जाहीर झालेलं आहे. आपल्याकडे एकूण 15 SC साठी जागा आहेत, त्याच्यापैकी 8 जागा या महिलांसाठी सुटलेल्या आहेत अनुसूचित जातीच्या.
हो हो हो.
त्यापैकी ज्या ज्या प्रभागामध्ये मागासवर्गीय महिलांची, मागासवर्गीयांची लोकॅलिटी आहे, वस्ती आहे, त्या ठिकाणी आमच्या वार्ड शाखांनी संपर्क सुरू आहे आणि महापौरासाठीचं SC महिलेचं नाव हे आमच्याकडे आहे. वेळ आल्यानंतर ते आम्ही लगेच जनतेसमोर आणू.
नाही नाही, मला महापौर पदासाठी एखाद्या महिलेचं नाव निश्चित केलं का, निश्चित केलात का असं मला म्हणायचं.
यस यस यस, निश्चित केलेलं आहे आणि योग्य वेळी
अच्छा, मग आमच्या दर्शकांना ते नाव जर म्हणजे कळालं तर बरं होईल.
नाही, योग्य वेळी ते नाव डिक्लेअर केलं जाईल आणि त्या बाबतीमध्ये जनतेसमोर आतापासूनच त्या नावाशी चर्चा न करता बाकी इतर राजकीय पक्षांचा हस्तक्षेप त्यामध्ये वाढेल तो टाळण्यासाठी योग्य वेळी त्या SC महिलेचं नाव जे महापौर पदाचे दावेदार आहे ते डिक्लेअर केलं जाईल पक्षाच्या वतीने.
आता आपल्यासोबत भारिप बहुजन महासंघाचे जिल्हाध्यक्ष विजय कांबळे होते. त्यांनी त्यांच्या पक्षांची राजनीती नीती काय आहे त्यांचे ते सांगितलेलं आहे. त्यांचा मुख्य अजेंडा महानगरपालिकेने मालमत्ता धारकांना जो काही कर आकारला आणि पाणीपट्टी जी आकारली हा महत्वाचा मुद्दा त्यांनी सांगितलेला आहे की त्याच्यामध्ये जे काही नगरपालिका तुगलक कारभार करून सास्ती लावून पैसा काढत आहे त्याचा विरोध करणार आहे. मित्रांनो, पुन्हा भेटू सम्यक न्यूज लाईव्ह मध्ये पुन्हा एका पक्षाच्या नेत्यासोबत. तोपर्यंत जय भीम. जय भीम साहेब.
जय.